सूरज कलेक्शन जत दीपावली ब्रँड महोत्सव दोन हजार पंचवीस. दिवाळी होणार जोरदार, ऑफर आहे दमदार. कंपनीतून माल थेट ग्राहकांपर्यंत पोहोचतो, त्यामुळे दीपावलीची खरेदी आपल्या बजेटमध्ये. आमच्यापेक्षा जास्त व्हरायटी, आमच्यापेक्षा जास्त डिस्काउंट कुठेही मिळणार नाही. ब्रँडेड कपडे होलसेल दरात, संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी. जत तालुक्यातील एकमेव भव्य शोरूम. आजच भेट द्या. मंगळवार पेठ, गांधी चौक, मारुती मंदिर शेजारी, जत. प्रोप्रा पांडुरंग श बामणे. मोबाईल नंबर एकोणनव्वद साठ शून्य चार साठ शून्य चार, नव्याण्णव सत्तर शून्य नऊ सत्तर शून्य नऊ. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. हिवरे गावात वृक्षारोपणाचा उत्सव. पंचायत समृद्ध राज उपक्रमात गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. मुख्यमंत्री ग्रामविकास विभागाच्या पंचायत समृद्ध राज उपक्रमाअंतर्गत जत तालुक्यातील हिवरे गावात पर्यावरण रक्षणासाठी एकत्र येत गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण केलं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी या उपक्रमात हिरहिरीने सहभाग घेत शेकडो झाडांची लागवड केली. या कार्यक्रमात गावातील प्राथमिक शाळेतील शिक्षक वर्ग, विद्यार्थी, महिला बचत गट, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच, ग्रामसेवक, तरुण वर्ग, महिला वर्ग व प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे गावातील दोन हजार एकोणीस व दोन हजार वीस सालचे एस एस सी उत्तीर्ण विद्यार्थी या उपक्रमात पुढाकार घेऊन संपूर्ण नियोजन, मार्गदर्शन व प्रत्यक्ष वृक्षारोपणात आघाडीवर होते. गावाच्या प्रवेशद्वार, शाळा परिसर, अंगणवाडी, सार्वजनिक रस्ते आणि मोकळ्या जागांमध्ये झाडांची लागवड करण्यात आली. विद्यार्थ्यांनी पर्यावरण विषयक घोषवाक्यांनी परिसर दुमदुमला, तर महिलांनी पारंपरिक पोशाखात हजेरी लावत फूल कुंकवाने कार्यक्रमाची शोभा वाढवली. वृक्ष लागवडीनंतर अनेकांनी स्वतः झाडे दत्तक घेऊन त्याची निगा राखण्याचा संकल्प केला. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ग्रामसेवकांचा सक्रिय सहभाग आणि सहकार्य अत्यंत मोलाचं ठरलं. एकंदरीत हिवरे गावाने गावकऱ्यांच्या एकजुटीच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनाचा आदर्श निर्माण केला असून हा उपक्रम इतर गावांसाठीही प्रेरणादायी ठरणार आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.